व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा.
दाताला कसे आहेत दोन्ही पण? कामाची सर्व गॅरंटी देणार. गाव आपलं? गाव कळंब, तालुका जिल्हा बीड. कामाला लावून देणार.
हो.
दात दाखवा. हम्म, त्याची दाखवा. बघून घ्या मित्रांनो दात वगैरे. दोन्ही एकसारखी जोड आहे, बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग रे.
नव्वद पंच्याण्णव एकवीस एक्केचाळीस एक्केचाळीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. पलीकडली कोणाचे? किंमत काय सांगाल यांची?
एक पंधरा.
एक पंधरा. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
गाव आपलं?
चौरस कडा.
तवरचखेडा, तालुका जिल्हा
धाराशिव.
धाराशिव. कामाची गॅरंटी वगैरे देणार ना? मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
बाळू इंगळे म्हणून.
मोबाईल नंबर सांगा. पाट नाही मला. पाठ नाही का? घ्या, शहात्तर सहासष्ट एकोणीस पंचवीस त्रेचाळीस.
शहात्तर सहासष्ट एकोणीस पंचवीस त्रेचाळीस.
पंचवीस त्रेचाळीस. हा.
हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा बाजार भरलेला, फुल फुल गर्दी आहे या जोडीसाठी, बघून घ्या. काय सांगायला यांची किंमत?
पकड नीट पकड रे बैल, व्हिडिओ करायला लागले. युट्यूब युट्यूबला व्हिडिओ करायला लागले.
किंमत काय सांगायला यांची?
किंमत काय करणे?
ह्यांचे दीड लाख सांगायला.
दीड लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा.
माईक द्या की त्याला.
दाताला कसे आहेत?
दाताला सहा सहा दात आहे ते.
सहा सहा.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा.
गाव आपलं?
वाणेगाव.
वाणेगाव, तालुका जिल्हा
हा ना.
धाराशिव. कामाची कामाची गॅरंटी देणार ना? कामाची गॅरंटी.
हा, कामाची फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ बेचाळीस पंचवीस ब्याण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ बेचाळीस पंचवीस ब्याण्णव. हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. पुढे घ्या.
मी चालतोय.
घ्या पुढे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे.
थांबा थांबा, एक फोटो घेऊ. थांबा
होडेन होडेन होडेन.
थांबा, फोटो घ्यायचे. थांबा, एक बंद नका, थांबा.
तुम्ही दोघं थांबा.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर बघा बाजार कसा भरलेला आहे. पावसामुळे थोडा बाजार कमी भरलेला आहे. तर बघू शकता, एक नंबर क्वालिटीची जोड आलेली आहे. चमटेलेले आहेत का अंडेले आहेत ते? दोन्ही पण अंडेले आहेत का? कामाला चालू आहेत का? चालू आहेत. दादाला
दात नाही.
दाताला किती आहेत? आदत आहेत का? कुळवाला वगैरे चालू आहेत? मारत नाहीत का? काय किंमत सांगाला?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना? गाव आपलं
हनुमंतवाडी.
हम्म?
हनुमंतवाडी,
हनुमंतवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
तालुका तालुका निलंगा, जिल्हा लातूर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न
शहाण्णव सत्तावन्न अकरा चौऱ्याऐंशी सोळा.
अकरा चौऱ्याऐंशी सोळा.
हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. तर बघून घ्या मित्रांनो, हे सिंगल बैल आहे. दाताला कसं आहे? जुळलेला आहे का? कळवर आलाय का? ऊसाला ही चाललेला आहे का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? बघून घ्या मित्रांनो, बैल कसला आहे मागून पडून.
किंमत काय सांगाला? पंच्याऐंशी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव सत्तर
बहात्तर त्र्याण्णव दहा.
बहात्तर त्र्याण्णव दहा. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही हे बैल खरेदी करू शकता. तर बघा मित्रांनो, ही दुसरी जोड दाखवला आम्ही तुम्हाला. तर ह्या जोडीत काय सांगाल हो किंमत? दीड लाख. दीड लाख. तर नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गोर आलेली आहेत. ह्या जोडीत काय सांगाल हो किंमत? एकवीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना? दाताला कसे आहेत दोन्ही पण? कामाची गॅरंटी देणार. गाव आपलं निवळी, तालुका जिल्हा लातूर. व्यवहारात बसल्यावर तर कमी जास्त होणार. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा. शहाऐंशी अडुसष्ट ब्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याण्णव. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, एक नंबर टॉप जोड आहे, बघून घ्या. शेतकरी शेतकरी आणून तुम्ही.
हा,
गाव आपलं चिकुंद्रा, तालुका जिल्हा
चिकुंद्रा, धारा, जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर, तालुका तुळजापूर.
जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर. काय किंमत सांगाल यांची?
दीड लाख.
दीड लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी. मारतात का?
तुम्हाला एक सांगू तुमच्या बरोबर आहे, तुमच्या हातावर उधार दिला बी मी जनावर माहित नाही का?
बसला उठलं तुमची गॅरंटी.
गॅरंटी बैल, गॅरंटी.
दोन्ही खांद्याला चालतात का?
हा, दोन्ही खांदे कुणीकडे.
दाताला दाखवा दात.
चार चार द्यायचं दात दात.
थांबा, ह्याचं दिसते, थांबा. हम्म दाताला चार चार आहेत.
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा,
किंमत किती सांगितलं?
दीड लाख.
दीड लाख. पंच्याऐंशीला होईल का?
सव्वा लाखाला मागितली ती बैल.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस बावन्न अठ्ठेचाळीस झिरो चार.
अठ्ठ्याण्णव चौतीस बावन्न अठ्ठेचाळीस झिरो चार. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता.